भावपूर्ण श्रद्धांजली.
आमच्या कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य आमचे दादा श्री विलास दामोदर चोथे यांचे रविवार दिनांक 9/11/2025 रोजी दुपारी 4 वाजता पुणे येथे दुःखद निधन झाले. त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो. अस्थि विसर्जन बुधवार दिनांक 12/11/2025 रोजी विटा येथे करण्यात येणार आहे. शोकाकुल श्री धनंजय विलास चोथे, श्री अनिल विलास चोथे, श्री अमर विलास चोथे व चोथे परिवार, मुंडेमळा, यशवंतनगर, विटा.
विट्यात घडले राजकारणातील दिग्गजांच्या आदर्श वर्तनाचे दर्शन. गलिच्छ राजकारणाला या युवा नेत्यांनी दिली चपराक. गेल्या काही वर्षांपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजकारणात अगदी खालच्या थरावर जाऊन आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. चुकीच्या पद्धतीने व मन मानेल त्याप्रमाणे राजकारण सुरू आहे. राजकारणाची व राजकीय नेत्यांची गैरवर्तणुकीची रसिकेत सुरू असतानाच विटे शहरात खानापूर मतदारसंघातील दोन युवा नेत्यांसह अनेक राजकीय नेत्यांनी आपल्या आदर्श वर्तणुकीतून महाराष्ट्राला आदर्श राजकारणाचा वास्तुपाठ घालून दिलाय. सोमवारची सकाळ विटेकरांसाठी अत्यंत दुर्दैवी ठरली. भीषण अग्नितांडवात विट्यातील प्रसिद्ध स्टील फर्निचर व्यावसायिक विष्णू जोशी यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील 4 जणांचा दुर्दैवी अंत झाला. मात्र या भीषण प्रसंगी विट्यातील युवा नेत्यांनी संपूर्ण देशासाठी एक आदर्श असा वस्तुपाठ घालून दिलाय. सध्या महाराष्ट्र किंबहुना देशातील राजकीय वातावरण अत्यंत दूषित झाले आहे. सगळ्याच पक्षातील वाचाळवीर नेत्यांकडून राजकारणाची पातळी अत्यंत खालावली आहे. राजकारण म्हणजे 99% समाजकारण हा भाग दुर्दैवाने कधीच मागे पडलाय. कधी काळी सुसंस्कृत राजकारणासाठी प्रसिद्ध असलेला महाराष्ट्रात सध्या विवेकी विचारधारा औषधालाही उरलेली नाही. अशा राजकारणाला छेद देण्याचा प्रकार खानापूर मतदारसंघातील लोकप्रिय युवा नेत्यांनी घडवलाय. एक वर्षापूर्वी एकमेकांच्या विरोधात आमदारकीची निवडणूक लढवणारे विद्यमान आमदार शिवसेना नेते सुहास बाबर व भाजप नेते माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी एकमेकांच्या हातात हात घालून मदत कार्यात सहभाग घेतला. एकमेकांशी ते बोलले, एवढ्यावरच न थांबता प्रसंगावधान राखून समायोचित संवाद साधून मदत कार्यात हिरिरीने पुढाकार घेतला. विटे शहरातील व खानापूर मतदारसंघातील दोन मातब्बर नेते जे नगरपालिका निवडणुकीसाठी एकमेकांसमोर निकराने लढण्यासाठी सज्ज आहेत, त्यांनी राजकीय मतभेद बाजूला सारून जोशी परिवारातील सदस्यांचे प्राण वाचवण्यासाठी आणि आग विझवण्यासाठी केलेले प्रयत्न निश्चितच राजकारणांसाठी नव्हे तर महाराष्ट्रातील युवकांसाठी सुद्धा प्रेरणादायी आहेत. सोमवारच्या दुर्दैवी प्रसंगी विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील आणि विद्यमान आमदार सुहास बाबर यांनी आपापसातील वैयक्तिक मतभेद, राजकारण हे बाजूला सारत प्रत्यक्षात घटनास्थळी उपस्थित राहून एकत्रितपणे संपूर्ण घटनेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला.
जोशी परिवारातील दोन युवकांना या दुःखातून सावरण्यासाठी दिलासा, आधार देण्याचा प्रयत्न केला. यामुळे विटेकरांना वेगळ्याच राजकीय संस्कृतीचे दर्शन घडले. इतर वेळी एकमेकांवर कडाडून टीका करणारे राजकीय विरोधक मात्र आजच्या घटनेने सुन्न झाले होते आणि त्यांनी मोठ्या समस्येत सापडलेल्या अभिनय रौद्र रूप धारण केलेल्या ठिकाणी अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता व फक्त मार्गदर्शन न करता अगदी मनापासून मदत कार्यात प्रत्यक्ष सहभाग घेतला. ॲडव्होकेट वैभव पाटील व आमदार सुहास बाबर यांनी एकत्रितपणे जोशी परिवाराला आधार आणि नागरिकांना प्रोत्साहन दिले. आपले नेते आग विझवण्यासाठी व आगीच्या कचाट्यात सापडलेल्या नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी धडपडत आहेत हे पाहून त्यांचे सहकारी व कार्यकर्ते ते सुद्धा तळमळीने मदत कार्यात सहभागी झाले आणि आपल्या नेत्याचा कित्ता गिरवला. आमदार सुहास बाबर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, मंगेश अण्णा हजारे, पद्मसिंह पाटील, अविनाश चौथे, विकास जाधव, विवेक भिंगारदेवे, अमित भोसले, संजय सपकाळ, बाळासाहेब मेटकरी, प्रवीण साठे, संजय भिंगारदेवे, सतीश हेळवी, निलेश मेत्रे, सुखदेव पाटील, सौरभ रोकडे, डॉक्टर राजेंद्र पवार, दशरथ तारळेकर, युवा नेते सोहन रामचंद्र जाधव, प्रतीक साळुंके, राजा तोडकर, अमित तुपसौंदर्य, मिलिंद कदम, आकाश पाटील, रोहन जाधव, धीरज भिंगारदेवे, सयाजी गायकवाड, लखन भूमकर यांच्यासह विविध पक्षातील कार्यकर्ते व नागरिकांनी मदत कार्यात सहभाग घेतला. कोणत्याही प्रकारचे राजकारण न बघता हा आपल्या गटातला आहे किंवा नाही, आपल्या पक्षाला मदत करणारा आहे किंवा नाही असले काही न पाहता राजकीय क्षेत्रातील अनेकांनी मदत कार्यात दिलेल्या योगदानातून आदर्शदायी सुसंस्कृत राजकारण पाहायला मिळाले. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, विटा.